हाच का काय? अग बाबो च्या मायला त्याच्या. अरे माझा आदिवासी समुदाय आज इथं लाखोच्या करोडोच्या संख्येने जमलेला आहे. <laughs> याला काय अर्थ आहे? च्या मायला आज आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
मी आज आरक्षणासाठी आलेले आहे आणि डायलॉगची तयारी नव्हती, तरी पण अ, बरेच जण आता भाषण ऐकून थोडेसे बोरिंग झाले असतील, काहीतरी तोडकं मोडकं करू आपण. ठीक आहे. अं, मकरंद अनासपुरे येतो.
याला काय अर्थ आहे? <laughs> च्या मायला त्याच्या. अरे सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय? अग बाबो च्या मायला त्याच्या. अरे माझा आदिवासी समुदाय आज इथं लाखोच्या करोडोच्या संख्येने जमलेला आहे. <laughs> याला काय अर्थ आहे? च्या मायला आज आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. आणि माझ्या समाजात जर कोणी घुसायची तयारी करीत असेल तर त्याच्या मायला त्याच्या अरे जाग्यावर येऊन मुस्काटात हाणू.
<laughs> त्याच्यानंतर अ, सनी देओल.
ओए बापजी, ओए बापजी, आज मैं इस स्टेज पे हूँ, मेरा आरक्षण बचाने के लिए आया हूँ. और अगर मेरे समाज में किसी ने घुसने की जरूरत की तो सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, पटका पटका के मारूंगा, पटका पटका के मारूंगा.
हो. त्याच्यानंतर अजय देवगण.
सबे टॉप टोरे लुटा, सबे टॉप टोरे लुटा, शीश भी कहा डब था, शाह की स्थिति डूबी हमारी फाह पारी कब था. सब मेरा आदिवासी है, फरीश पालघर जिले का मैं फांसीराव सिंगम, और मेरे समाज में किसी ने घुसने की तैयारी अगर की तुझ्या बायला समाजी सटकली.
अ, ठीक आहे, धन्यवाद.
जहार. धन्यवाद अली बाबा. धन्य धन्यवाद अली बाबा. त्याचं असं म्हणणं आहे का मला पाच मिनिट दिले पाहिजे, पण काय टायमाचं बंधन असल्यामुळे प्रोटोकॉलप्रमाणे आपण चालायला पाहिजे. आदरणीय आपले सवरा साहेब खासदार हे आपल्याला.